जय हिंद मित्रांनो, suraj S YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचं सर्वात मोठं अपडेट म्हणजे एम एस एफबद्दल. जर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका पुढील अपडेटसाठी. तर मित्रांनो, आजचा टॉपिक तुम्हाला थंबनेल बघून समजला असेल. काही आपले सुरक्षाकर्मी जवान युनिफॉर्मवर इकडं तिकडं फिरताना दिसतात. आज दोन दिवसापासून दोन व्हिडिओ खूप व्हायरल होतात. एक महिला ट्रेन डब्यामध्ये काही जवान आपले प्रवास करताना आढळले युनिफॉर्मवर. काही एका डब्यामधून दुसऱ्या डब्यामध्ये काही जाताना जवान आढळले. हे असे काही करताना तर तुम्हाला खूप अडचणी येऊ शकतात. तुमच्यामुळं दुसऱ्या जवानांना त्रास होऊ शकतो. शिवाय तुमची नोकरीसुद्धा जाऊ शकते. तुमच्यामुळं दुसऱ्यालाही प्रॉब्लेम होऊ शकतो. मित्रांनो, तुमचे मी ते व्हिडिओ तर नाही दाखवू शकणार, पण त्या व्हिडिओमध्ये काही जणांचे चेहरे एकदम स्पष्ट दिसतात. असे प्रवास करणं मित्रांनो बंद करा, तुमच्यामुळं दुसऱ्यांनाही प्रॉब्लेम होऊ शकतो. शिवाय तुम्ही युनिफॉर्मवर तुम्ही प्रवास करताय तर ह्याच्या एवढंच सांगणं आहे मित्रांनो की असं काही करू नका की तुम्हाला तुमच्या नोकरी गमवू गमवू शकते. जय हिंद मित्रांनो.